तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्त हो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये या व्हिडिओचं शीर्षक आहे तुमच्या सेवेने स्वामी प्रसन्न व्हावेत असे वाटते का पाच कामे करा चमत्कार बघा अशक्यही शक्य होईल त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या चला व्हिडिओला सुरुवात करू लाखो भाविक दररोज स्वामी सेवा करत असतात स्वामीसेवा करताना काही गोष्टी कायम ध्यानात ठेवायला हव्यात अन्यथा त्या स्वामी सेवेचा काहीही उपयोग होणार नाही असे म्हटले जाते तुम्ही या गोष्टीचे पालन करता की नाही अक्कलकोट स्वामी भक्तांसाठी पंढरी मांडली जाते लाखो भाविक अक्कलकोटला जाऊन आवर्जून श्री स्वामी समर्थां समर्थ महाराजांचे दर्शन घेतात गुरुवारी आवर्जून स्वामींचे विशेष पूजा सेवा असंख्य भाविक करत असतात नित्यनेमाने स्वामींची सेवा करणे दररोज पूजन करणे हा भाविकांचा नित्यक्रम सुरूच असतो अनेक जण न चुकता स्वामींचे नामस्मरण उपासना स्वामींचे मंत्रांचे जप तारक मंत्रांचे पारायण करत असतात आपल्या सेवेने स्वामी प्रसन्न व्हावेत आपल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात आपल्यावर स्वामींचा वरदहस्त कायम राहावा असे वाटत असते परंतु हा संकल्प साध्य होण्यासाठी काही गोष्टी करणे आवश्यक ठरते त्या त्याआधी या गोष्टी आवर्जून करायलाच हव्यात या गोष्टीचे भान ठेवूनच स्वामी सेवा करायला हवी असे सांगितले जाते मुळात स्वामींची सेवा करावी हा विचार मनात यायलाही त्यांचीच कृपा लागते आपले पूर्वसुकृत बळकट असावे लागते तर संतचरण लागते सेवा करणे करायची आहे एकदा का हा विचार मनात रुजला की समजावे या जन्मातील तुमची आणि स्वामींची भेट आता फार दूर नाही स्वामीसेवा करताना सर्वप्रथम अंतर्मुख झाले पाहिजे जन्मापासूनच ते आपल्यासाठी काही खूप काही करत आहेत आणि करत राहणार आहेत मी काय करतो त्यांच्यासाठी हे महत्त्वाचे आहे नुसते स्वामी स्वामी करून होत नाही तर त्यांच्या अज्ञेत राहणे आणि त्यांचा शब्द खाली पडू न देणे हीतर खरत्स ही तर खरंच कसोटी आहे हम गया नाही जिंदा आहे याची प्रचिती क्षणक्षणी ही। आहे कोणाचीही ओंज रीती राहणार नाही इतके भरभरून सुख समृद्धी आपल्या ओंजईत स्वामी घालणार आहेतच परंतु त्यासाठी आपण पात्र व्हायला हवे हुए। सक्षम व्हायला हवे हुए। आजही अनेकांना स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेचा अद्भुत अनुभव होतो भिव नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे स्वामींचे कालातीत अभयवचन असून अशक्य हे शक्य करतील स्वामी ही भाविकांची अतूट श्रद्धा आहे इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी अशा प्रकारे स्वामी सेवा पूजा भक्ती करावी कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात जाणून घेऊया तुमच्या सेवेने स्वामी प्रसन्न व्हावेत असे वाटते का स्वामी सेवा करताना तुम्हाला तुमच्या वाईट सवी सोडायला हव्यात त्यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खोटे बोलणे किंवा एखाद्याची फसवणूक करणे वाईट आचरण करणे खोटेपणाने वागणे या गोष्टी स्वामी सेवा करताना अजिबात चालत नाहीत अशा लोकांवर स्वामी कधीच कृपा करत नाहीत असे म्हटले जाते आपले विचार नेहमी सकारात्मक असावे काहीजण सतत नकारात्मक विचार करत असतात स्वतःबद्दल आणि इतरांबद्दल नकारात्मक बोलतात असे लोक कधी यशस्वी होऊ शकत नाहीत असे म्हटले जाते या लोकांवर स्वामी कृपा करत नाहीत ज्यांना स्वतःवर विश्वास नाही त्यांच्या पाठीशी देव उभा राहत नाही स्वामीसेवा करताना आपल्या मुखी नेहमी चांगले शब्द असावे चांगले ते तेच बोलावे सकारात्मक विचार ठेवायला हवेत स्वामीसेवा करताना शिस्तबद्ध असायला हवे सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर देवपूजा करावी आपले नित्यकर्म करावे, नित्य करावे। कोणतीही गोष्ट करताना ती शिस्तीने करावी एखादा संकल्प घेतला की तो प्रामाणिकपणे अखंड सुरू ठेवावा वेळेचे पालन अशावेळी काटेकोरपणे करावे दुसऱ्यांबद्दल वाईट चिंतणे दुसऱ्यांवर विनाकारण जळणे इतरांच्या पाठून त्यांच्याबद्दल वाईट बोलणे विनाकारण एखाद्याची बदनामी करणे अशा गोष्टींमुळे आपले कर्म खराब होत असते स्वामी या मत्सरी लोकांच्या पाठीशी उभे राहत नाहीत त्यामुळे कोणाचाही द्वेष करू नका मनात चांगले ठेवा स्वामी सदैव साथ देतील स्वामींवर विश्वास असला की अशक्य हे शक्य होते नशिबात नसलेल्या गोष्टी मिळतात असे म्हटले जाते स्वामींवर तर तारकमंत्रातही हेच सांगितले आहे की अशक्य हे शक्य करतील स्वामी मात्र हा चमत्कार किंवा अशक्य गोष्टी एका दिवसात शक्य होत नाहीत त्यासाठी स्वामींवर कायम विश्वास ठेवायला हवा स्वामी सेवा करताना पूर्ण समर्पण आणि विश्वास ठेवा स्वामी तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही असे सांगितले जाते हेही नेहमीच लक्षात असू द्या स्वामी आपल्यावर कधी कृपा करतील हेही कोणी सांगू शकत नाही परंतु जेव्हा कृपा होते शुभ आशीर्वाद मिळतात स्वामींचे अनुभव येतात तेव्हा जीवन अगदी धन्य झाल्यासारखे वाटते स्वामी कृपा प्राप्त होण्यासाठी आपण आपली योग्यता वाढवली पाहिजे स्वामी नक्कीच शुभ करतील अशी श्रद्धा कायम ठेवा स्वामींवर निष्ठा आणि श्रद्धा कधीही कमी होऊ देऊ नका स्वामींवर विश्वास ठेवून सतत नामस्मरण स्वामी सेवा करत राहा गरिबाला मदत करणे मोठ्यांचा मान राखणे सेवा करणे लहानग्यांना समजून घेणे रागावर नियंत्रण ठेवणे सर्वांशी मैत्रीपूर्ण संबंध निर्माण करणे मुख्य म्हणजे माणुसकी जपणे या गोष्टी जे लोक करतात ते स्वामींच्या कृपेस पात्र होतात असे म्हटले जाते कोणी कसेही वागले तरी आपण प्रामाणिकपणे वागत असू तर आपल्या कृतीवर स्वामी लक्ष ठेवून आहेत आपले कार्य त्यांना समर्पित करावे स्वामी निश्चित मदत करतील पण अशक्यही शक्य करतील असा दृढ विश्वास मनात कायम ठेवा